धरण संघर्ष समितीचे अध्यक्ष सुभाष चौधरी यांनी रविवारी पाडळसे धरण पाहणी दौऱ्याला उपस्थित राहत धरण न होण्यामागील झारीतील शुक्राचार्य कोण हे स्पष्टपणे सांगितले. धरणाबाबत भाजप पुरस्कृत माजी आमदारने अवाक्षरही काढले नाही. तसेच गिरीश महाजन जलसंपदा मंत्री झाल्याने आपल्याला खूपच आनंद झाला होता, मात्र सर्वात जास्त त्यांचाच विरोध असल्याचे यावेळी सांगितले. त्यामुळे सुभाष चौधरी यांनी भाजपला घरचा आहेर दिला तर धरणाला सुप्रमा मिळवून पंतप्रधान सिंचन योजनेत समावेश केला तर त्यांना डोक्यावर घेऊन नाचू व पुढील 25 वर्ष आपण अनिलदादा सोबत राहू अशी सर्वांसमक्ष जाहीर कबुली दिली. पाहूयात.
भाजप पुरस्कृतने धरणाच्या विषयी कधीही अवाक्षर काढलेलं नाही, हे स्पष्टपणे सांगतो. स्मिता वाघने तरी प्रयत्न केलेत हे मी मान्य करतो, परंतु बाकी यांनी लक्ष घातलं नाही. मला काही घेण्या देणं नाही. बोदवडच्या टपक्याविषयी आमच्या काही म्हणणं नाही, बरं का पाटील साहेब. दोन आमच्या नंतर तो प्रकल्प मंजूर झाला, केंद्राच्या योजनेत बी समाविष्ट झाला, आमच्याकडे का लक्ष देत नाही? हा प्रश्न फार मोठा आहे. जनतेने रस्त्यावर उतरल्याशिवाय होतच नाही कोणती गोष्ट. परंतु अनिल दादाने काम केलंय. या प्रशासकीय मान्यतेसाठी त्यांना काय काय प्रयत्न करावे लागले असतील हे महेंद्राने मला पूर्ण सांगितलंय. कारण याच्यात अडथळे फार होते आणि अडथळे दूर करून त्यांच्या सह्या घेणं, मंजूर करणं हे मामूली गोष्टी. ते कशाकरता अडथळे आणत होते मला आश्चर्य वाटतंय. जळगाव जिल्ह्याचे असून सुद्धा अडथळे आणत होते, तरी सुद्धा दादा मला त्यांचा सत्कार करायचा आहे की त्यांनी जास्त काही अडथळे न आणता केला. निवडणुकीच्या अगोदर याची प्रशासकीय मान्यता जर मिळाली तरच आपले 4-5 वर्षात प्रशासकीय याचे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत जर हा प्रकल्प झाला तर मला नाही वाटत का 5-7 वर्षात धरण पूर्ण होईल ना प्रकाश पाटील? पूर्ण 5 वर्ष बी झाले तरी पुष्कळ आहे ना. 25 वर्ष आम्हाला फिरावं लागलं ना. आता 5 वर्षात बी झालं तर आम्ही तुम्हाला डोक्यावर धरल्याशिवाय नाचणार नाचू. हा? मी तेच बोलतोय ना.
कोणाला धरणार हा प्रश्न आहे त्यांचा. कोणाला डोक्यावर धरणार?
महायुती.
दादाला डोक्यावर धरणार याबद्दल निश्चित आहे. अनिल दादा, दादा तुम्ही 25 वर्ष हलणार नाही येणार नक्की.
परत तुम्ही याच्यावर दुर्लक्ष केलं तर जनआंदोलन समिती तुमच्याकडे आंदोलन करणार, एवढं मी नक्की. प्रकाश पाटलांनी सांगितलं, पाणी असलं तर सर्व काही ठिकाणी नोकरी करतील म्हणे. आता विहारप्पांना आल्यावर मला आठवण आली, विहारप्पा म्हणे पोस्टाचे आंदोलन तुम्ही भाजपचं सरकार आल्यावरच करताय म्हणे. आपण ते पोस्ट येण्याचे काम मागचं सरकार होतं तेव्हा सुरू झालं होतं, आणि त्यामध्ये सरकार बदलून गेलं, त्याला आम्ही काय करू? बरोबर काय आप्पा, तसं काही नाही आहे. तुम्ही सर्वांनी भाजपवाल्यांनीच आंदोलन करायला पाहिजे होतं की पाडळसे धरणाच्यावर भूमिपूजन आपण केलंय तर आपण का नाही याच्यावर झगडा देत? पण तुम्ही याच्यावर काही बोलले नाही. का बोलले नाही मला आश्चर्य वाटतंय.
खासदारांनी काय केलं?
हा?
खासदार.